नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांवर आता परत एकदा नवीन जबाबदारी पडणार आहे. या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया. अंगणवाड्यांमध्ये शिकवणार झेडपीचे शिक्षक, सेविका व मदतनीस कामबंद आंदोलनावर ठाम, तर 20 दिवसानंतरही शासनाकडून तोडगा निघेना. जिल्ह्यातील 4000 अंगणवाड्यांसह राज्यभरातील 1,08,000 अंगणवाड्यांमधील सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी 3 डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला आहे. काम बंदमुळे चिमुकल्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. यावर तात्पुरता पर्याय म्हणून आता बचत गटांमार्फत किंवा शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून चिमुकल्यांना आहार दिला जाणार आहे. दुसरीकडे अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना सकाळी 2 तास जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांवरील शिक्षकांनी शिकवावे असा मार्ग काढला जात आहे. यासंबंधी हालचाली सुरू असल्याची विश्वसनीय माहिती मिळाली आहे. जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये 2 लाखांपर्यंत तर राज्यभरात 60 लाखांपर्यंत चिमुकली आहेत. एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत अंगणवाड्या चालविण्यात येतात. ICDS अंतर्गत अंगणवाड्या या सर्व आरोग्य, पोषण आणि शिक्षणविषयक योजनांचे मध्यवर्ती केंद्र आहे. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, मानधन नको, वेतन द्यावे, पेन्शन योजना लागू करावी अशा विविध मागण्यांसाठी राज्यातील सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले आहे. तर 19 दिवसानंतरही त्यावर तोडगा निघालेला नाही. भजन, ताटीवाटी, खरडा भाकरी अशा वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं कर्मचाऱ्यांकडून केली जात आहेत, पण आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात अजूनही शासन स्तरावर काहीही हालचाली सुरू नसल्याने अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांचे नुकसान होत आहे. त्यावर आता पर्याय शोधून चिमुकल्यांना पोषण आहार व अध्यापन केले जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. तर शालेय शिक्षण विभागासोबत चर्चा करून या पर्यायाची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर बेमुदत संपामुळे चिमुकल्यांसाठी असा पर्याय असणार आहे. शालेय पोषण आहारासोबत अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना पोषण आहार देणे, तर बचत गटांच्या माध्यमातून चिमुकल्यांना पोषण आहार देणे. झेडपीच्या प्राथमिक शाळांमधील पहिली दुसरीच्या शिक्षकांमार्फत चिमुकल्यांना दररोज 2 तास शिकवणे.